नमस्कार, मी दिवाणजी आहेर विशेष वृत्त घेऊन तुमच्या पुढे आलो आहे. पालघरचे SP Balasaheb Patil यांनी नुकतीच प्रेस कॉन्फरन्स घेऊन दोन घटनांचा खुलासा केला. गुन्ह्याचा छडा असा होता की एक महिलेचा कसा खून केला आणि ते प्रकरण त्यांनी कमी वेळेमध्ये कसे शोधले याचा वृत्तांत ते आपल्याला पुढे देत आहेत. आणि प्रेम प्रकरणातून कशी घटना घडते, ती व्यक्ती आपल्याला अडचण होत असेल तर तिचा कसा काटा काढला, मग त्याची विल्हेवाट कशी लावली जेणेकरून पुरावा मिळू नये, कोणत्याही प्रकारचा त्याचा शोधकार्य कोणाला सापडू नये, परंतु सुराग सुराग असतो अशा एका शब्दावर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या टीमने फार अतिशय उत्तम काम केले आणि आरोपींना बेड्या ठोकल्या. तर दुसऱ्या प्रकरणामध्ये इंटरनॅशनल लेवलपर्यंत सिम कार्डच्या आधारे लोकांना कशी फसवलं जातं, त्यातल्या त्यात विशेष म्हणजे ज्येष्ठ नागरिक जे असतात त्यांची रिटायरमेंट झालेली असते, रिटायरमेंटमधून आलेला पैसा त्यांच्याजवळ असतो किंवा घरातला एखादा कमावता माणूस असतो त्याला काही त्यांनी कमवलेला पैसा आणि अनावधानाने तो मृत पावलेला असेल तर त्याची काही संपत्ती, असे ग्राहक शोधून ज्यांच्याकडे कोटीमध्ये रुपये आहे परंतु ज्येष्ठ नागरिक आहे ज्याला काही सामाजिक जास्त माहिती नसते की कसे खोटे फोन येतात, पोलीस सांगून, CBI सांगून किंवा उच्चस्तरीय फोन येऊन त्यांना कसं असं वेठीस धरलं जातं. तर यामध्ये कसं कांड झालं आणि त्या वरील फार इंटरनॅशनल लेवलपर्यंत याचं कसं जाळं आहे हे पालघर SP Balasaheb Patil यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन आपल्याला पुढे सविस्तर माहिती दिली आहे, ते आपण बघत आहात.
1 तारखेला जव्हार ते मोखाडा या रोडवर नदीचा एक ब्रिज आहे, त्या ब्रिजच्या खाली गोणीमध्ये ठेवलेलं एक प्रेत मिळालं. त्यामध्ये साधारणतः 25 ते 26 वयोगटातली महिला याचं प्रेत होतं. याच्यामध्ये आयडेंटिफिकेशन करण्यासाठी LCB आणि स्थानिक पोलीस यांचे विविध पथकं स्थापन करून यामध्ये शोध घेतला असता या ज्या गोणीमध्ये ते प्रेत होतं त्या गोणीवर SM 28 अशा स्वरूपाचं मार्किंग होतं. SM 28 असं मार्किंग असून त्याच्यामध्ये मटर जे आहे, मटर शिमला नाही, मटर जे आहे ते त्या ठिकाणी त्या ह्याच्यामध्ये होतं, पोत्यामध्ये होतं. एवढाच क्ल्यू आमच्याकडे होता. याच्या आधारावर हे मटर कोणकोणत्या ठिकाणाहून आपल्याकडे येतं याविषयीची माहिती घेतली. त्यामध्ये मध्य प्रदेश आणि हिमाचल प्रदेश इथून मटर हे महाराष्ट्रामध्ये येतं. त्यामुळे त्या SM 28चा अर्थ काय आहे असं वेगवेगळ्या मार्केटमध्ये चौकशी केली असता असं निष्पन्न झालं की ही मटर ही हिमाचल प्रदेश या ठिकाणाहून आलेली आहे आणि SM याचा अर्थ शिमला मटर, शिमलावरून आलेली ही मटर आहे आणि त्याच्यावर 28 लिहिलेलं आहे, म्हणजे 28चे बॅग ह्या त्या मटरच्या आलेल्या आहेत. मग या 28 बॅग जास्तीत जास्त बॅग कुठे गेल्या याविषयीची माहिती घेतली असता की वापीमध्ये 28 बॅग गेल्या होत्या आणि त्यापैकी 7 बॅग ह्या सेलवासाला गेल्या होत्या. सेलवासाच्या बॅग ज्या आहेत त्या बॅगविषयी जास्त माहिती मिळत नसल्यामुळे त्या एरियामध्ये काहीतरी गडबड आहे असं गृहीत धरून आम्ही त्या भागामध्ये संपूर्ण प्रचार, ते फोटो, मैताचे फोटो दाखवलं, त्या ठिकाणी पोस्टर्स वगैरे लावले आणि विचारपूस सुरू केली. तर काही एक बातमीदाराकडून माहिती मिळाली की या फोटोमधली जी महिला आहे ती महालक्ष्मी मंदिर कासा पोलीस स्टेशन या हद्दीमध्ये असणाऱ्या महालक्ष्मी मंदिरामध्ये 3 दिवसापूर्वी आलेली होती. त्या ठिकाणचे CCTV कॅमेरे चेक केले असता त्या ठिकाणी ती महिला दिसली, त्याबरोबर एक काही पुरुष दिसला, वाहन पण दिसलं. त्या वाहनाच्या आधारावर चेकिंग केलं असता हे वाहन हे सेलवासाचं होतं, स्विफ्ट डिझायर. त्याच्या ड्रायव्हरपर्यंत पोहोचल्यानंतर त्या वाहनासंदर्भातली आणि जे वाहन ज्यांनी भाड्याने घेतलं होतं त्या संदर्भातली माहिती मिळाली. हा सिंग नावाचा 50 वर्षाचा इसम, त्यांनी हे वाहन भाड्याने घेतलं होतं. त्याला ताब्यात घेतल्यानंतर विचारपूस करता त्यांनी या संपूर्ण गुन्ह्याविषयीची माहिती दिली. गुन्ह्याचा मुख्य उद्देश जो आहे तो हा आहे की जे मयत आहे आणि त्याचा मारेकरी हे दोघंही लिव्ह इन रिलेशनमध्ये नेपाळमध्ये राहत होते. हे मूळचे रहिवासी नेपाळचे आहेत. नेपाळ या ठिकाणी बऱ्याच वर्ष एकत्र राहिल्यानंतर तिने लग्नासाठी तगादा लावला आणि मुलाच्या घरच्यांची इच्छा नव्हती तिच्या त्या मुलीबरोबर लग्न या मुलाचं करायचं, म्हणून त्या मुलाच्या वडिलांनी आणि मुलांनी कट तयार केला की या मुलीला संपवायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी त्यांच्या मित्र तो सेलवासाला भाजीपाल्याचा व्यवसाय करतो त्याची मदत घेतली आणि त्याच्याकडे या दोघांना पाठवून दिलं. सेलवासाचा मित्र जो सिंग नावाचा व्यक्ती आहे त्यांनी या संदर्भात एक वाहन भाड्याने घेतलं आणि तो स्वतः आणि त्या हे दोघं जण जो मयत आहे आणि मयताचा प्रियकर असे तिघ जण आणि ड्रायव्हर असे ते वाहनातून पालघर जिल्ह्यामध्ये आले. पालघर जिल्ह्यामधील जो मनोर ते मोखाडा रस्ता आहे त्र्यंबकेश्वरला जाणारा, या रस्त्यावर निर्जन ठिकाण पाहून त्या ठिकाणी रात्री 12 नंतर तिला पुलाखाली नेऊन तिचा गळा आवळला, ओढणीने गळा आवळला आणि त्याच्यामध्ये पोत्यामध्ये तिचा मृतदेह टाकून ते पोतं नदीच्या खाली ब्रिज खाली टाकून दिलं. या बाबतीमध्ये आतापर्यंत 3 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. जे वडील आरोपीचा आहे तो नेपाळमध्ये सध्या आहे आणि इतर जे आरोपी असतील या बाबतीमधला शोध हे मोखाड्याचे प्रभारी अधिकारी श्री ढोले करत आहेत. सायबर सुरक्षित पालघर मोहिमेअंतर्गत आपण जे काम करतो आहोत, परंतु त्याचं कारण असं आहे की खरोखरच याची गरज खूप मोठी आहे. सायबरचे गुन्हे देशभरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलीच आहे.
आपला जिल्हा त्याला अपवाद असण्याचं काही कारण नाही, सगळीकडे गुन्हे वाढलेले आहेत. त्याचा ग्राह्य धरूनच आम्ही ही मोहीम राबवतो आहोत. हे उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतोय की आपल्याकडे डिजिटल अरेस्टची सगळ्यात मोठी केस ही उघडकीस आलेली आहे. त्यामध्ये 3 कोटी 56 लाख रुपयाचा, 56,60,000 रुपये एवढ्या रुपयाचा अपहार या केसेसमध्ये झालेला आहे. ही केस एका 71 वर्षाच्या व्यक्तीबरोबर घडलेली आहे. वयोवृद्ध व्यक्ती आहे, LIC मधून रिटायर झालेला व्यक्ती आहे आणि त्याच्याबरोबर हा सर्व प्रकार घडलेला आहे. या व्यक्तीला एक फोन येतो, त्यामध्ये असं म्हटलं जातं, व्हॉट्सअप कॉलमध्ये तो फोन असतो, त्याच्यामध्ये असं म्हटलं जातं की आम्ही मुंबईवरून अंधेरीवरून बोलतोय, अंधेरी पोलीस स्टेशनवरून, आणि तुमचा फोन हा इलिगल ऍडव्हर्टाइजमेंट मध्ये आणि हॅरेसमेंट मध्ये ट्रेस झालेला आहे आणि तुमची ही केस जी आहे ती सीबीआयकडे गेलेली आहे आणि सीबीआय कडून तुमच्या केसचा तपास होणार आहे. तुमची कस्टडी घ्यायची आहे, आम्हाला तुमचं सहकार्य पाहिजे. जर तुम्ही सहकार्य केलं नाही तर 10 मिनिटात तुमच्या घरी पोलीस येणार. गुप्तता ठेवली नाही तर 5 वर्ष जादा शिक्षा लागणार. आणि प्रमोद शंकर भोसले या नावाचे सीबीआयचे प्रॉसिक्युटर आहेत, पब्लिक प्रॉसिक्युटर, या व्यक्ती तुमच्याबरोबर बोलते म्हणून त्याला कॉन्फरन्सवर घेतलं आणि तो म्हणतोय की तो जो प्रमोद भोसले, जो सो कॉल्ड प्रमोद भोसले म्हणून नाव वगैरे बोलत होता, तो म्हणतो की तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात, तुम्हाला यातून बाहेर पडायचे असेल तर आमच्या ऐकावं लागेल, हे सिक्रेट मिशन आहे, तुम्ही आमच्या ऐकले नाही तर तुमच्या मुलीला त्रास होईल, तुमच्या अकाउंटमधील सर्व रक्कम रिझर्व्ह बँक ऑफ बँककडे चौकशीसाठी 10 मार्च पर्यंत ठेवावं लागेल, 10 मार्च पर्यंत. ही घटना त्यांची, ही घटना आहे 12व्या महिन्यातली, म्हणजे डिसेंबर 2024 ची. आणि त्यांना ते सगळं सांगितलं की तुमचे पैसे जे काही तुम्ही पैसे अकाउंटमध्ये असतील ते पैसे तुमचे सुरक्षित राहणार आहेत, मार्च मध्ये तुम्हाला ते पैसे परत दिले जातील, तोपर्यंत तुम्हाला मात्र एका वेगळ्या अकाउंटमध्ये टाकावं लागेल. आणि मग त्यांनी ती रक्कम सेव्ह करण्यासाठी तुम्हाला शासनाच्या अकाउंटवर टाकावं लागते म्हणून वेगवेगळे अकाउंट नंबर त्यांना दिले आणि त्या अकाउंट नंबरवर त्यांनी सातत्याने त्यामध्ये पैशाचा भरणा केला. ते पैसे भरायला गेले असताना तुमचे इथले बँकेचे लोक सुद्धा म्हणले की कुठं तुम्ही पैसे टाकताय, टाकू नका. ते म्हणजे तुम्हाला काय करायचं, माझे पैसे आहेत ना, मला जाऊ दे, मला काही त्रास होऊ नका, मी मुलीकडे पाठवतोय, हे पाठवतोय, तुम्हाला काय करायचंय, असं म्हणून त्यांनी पैसे टाकले. म्हणजे बँकेच्या लोकांना सुद्धा संशय आला की असं कसं काय करतोय, एवढे पैसे कुठं ट्रान्सफर करतोय. पण त्यांनी कोणाचं ऐकलं नाही, कोणाला सांगितलं नाही, कोणाला बोललं नाही आणि एवढ्या मोठी फसवणुकीला तो सामोरं जावं लागलं. आता ही आपण डिजिटल अरेस्टच्या एवढ्या मोठ्या गोष्टी चालू आहेत सध्या.
अशाच नाही तर आणखी डिजिटल सायबर गुन्ह्याचे आणखी वेगवेगळे प्रकार सध्या सुरू आहेत. तर याच्यामध्ये ज्यावेळेस त्याला मार्चमध्ये पैसे मिळणार नाही, मिळणार असं समजलं होतं, पैसे तुमचे RBI मध्ये आहेत, सुरक्षित आहेत, पण त्यानंतर पैसे नाही मिळाले. त्यावेळेस तो त्याला लक्षात आलं की तो अंधेरी पोलीस स्टेशनला गेला. अंधेरी पोलीस स्टेशनमध्ये त्याने विचारलं की इथं सावंत कोण आहेत, सावंतने आम्हाला असं असं पैसे जमा करायला सांगितलं आणि सावंत कोण उचलत नाही. मग त्याने सगळी स्टोरी सांगितली त्यांना. तर त्यांनी सांगितलं की असा असा प्रकार आहे डिजिटल अरेस्टचा, तुम्ही जा तिथे तक्रार दाखल करा. आणि मग ते इथं येऊन त्यांनी या स्वरूपाची तक्रार दाखल केलेली आहे. याच्यामध्ये आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये अशा स्वरूपाच्या डिजिटल अरेस्टच्या केसेसमध्ये एवढ्या स्टेजपर्यंत तपास एवढ्या कमी वेळामध्ये कुठेही केलेला नाही. आतापर्यंत या गुन्ह्यामध्ये 8 लोकांना अटक केलेली आहे. डिजिटल अरेस्टच्या गुन्ह्यामध्ये बऱ्याचदा पाठीमागे काही ट्रेस ठेवत नाही, हे सगळे हार्डन क्रिमिनल आहेत. याच्यामध्ये 8 लोक अटक केलेले आहेत, त्यापैकी 4 लोक हे नागपूरवरून आणलेले आहेत. मोहम्मद सैफ रिजवान अहमद अन्सारी हा नागपूरचा आहे, हा दुबईमध्ये राहिलेला आहे आणि त्याचा भाऊ मोहम्मद फैज रिजवान अहमद अन्सारी हा त्याचा सक्का भाऊ आहे. तिसरा भाऊ मोहम्मद जोहेब रिजवान अहमद अन्सारी. हे तिघजण भाऊ आहेत. हे तिघजण नागपूरला राहिले आहे, परंतु त्यातला सैफ जो आहे तो दुबईला वेगवेगळ्या कामानिमित्त तिथे गेलेला आहे. हॉटेलमध्ये वेटरचं काम करत होता. यांनी सैफने आपल्या फैज आणि जोहेबला त्या ठिकाणी घेऊन गेले आणि गुणवंत मते नावाचा जो व्यक्ती आहे तो ते छत्री लावून आपले ते हे विकतात ना सिम कार्ड, तो सिम कार्ड विकणार आहे. त्याच्यामध्ये पद्धत अशी आहे की हे जे छत्री लावून सिम कार्ड विकतात हे लोक सिम कार्ड विकताना एका सिम कार्डवर 2 सिम कार्ड काढून घेतात. आता ते बंद झाले, जानेवारीपासून बंद झालेलं आहे. एका आधार कार्डवर याच्यावर एकच सिम कार्ड एका वेळेस घेता येतं, पहिले 2 घेता यायचे गेल्या वर्षी डिसेंबरपर्यंत. तरी 2 सिम कार्ड एकावर काढायचा, एक सिम कार्ड त्या ओरिजिनल मालकाला द्यायचा, किंवा कधी कधी म्हणायचं की तुमच्या सिम कार्डचं माझं कम्युनिकेशन माझ्या कॉम्प्युटरमध्ये खूप प्रॉब्लेम आहे तर ते होत नाही, पैसे त्याला परत द्यायचा, पण सिम कार्ड त्या नावाचं घ्यायचं. सिम कार्ड ऍक्टिव्हेट व्हायचं तर जर रोमिंग करायचं तो इंटरनॅशनल रोमिंग. आणि असे सिम कार्ड हे जे पहिले तिघ जण आहेत सैफ, फैज आणि जोहेब या लोकांना तो सिम कार्ड विकायचा. 700 तसं सिम कार्ड मिळतं 350 रुपयाला, पण हा 700 रुपयाला ते सिम कार्ड विकायचा. आणि हे लोक दुबईला हे सिम कार्ड 1100 रुपयाला किंवा त्यापेक्षा अधिक रकमेला, 1100, 1200, 1300 एक सिम कार्ड विकायचे. जाण्यायेण्याचे पैसे ते द्यायचे, समोरच्या पार्टी द्यायचे, राहण्याचे सगळं ती सोय करायची आणि सिम कार्डचे पैसे यांना द्यायचे. फक्त यांनी 100-50 सिम कार्ड इथून महाराष्ट्र देशातून आपल्या घेऊन जायचं आणि त्या दुबईमध्ये द्यायचं. हा तो आतापर्यंत प्लॅन होता. याच्यामध्ये पुढचे जे आरोपी अटक केलेले आहेत ते आहेत तो दुसऱ्या फेजमध्ये आरोप आहे. ते फर्स्ट फेज मधले आरोप आहेत. दुसऱ्या फेज मध्ये जे आरोप आहेत ते आहेत ज्यांच्या नावावर ह्या विक्टीम जो आहे त्याच्या नावावरचे पैसे गेले, अकाउंट ज्यांचे वापरले ते आहे झकारिया असरार जोया, हा आहे अंकलेश्वर भरूचचा. त्याच्या नावावर 3 लाख रुपये हे शिफ्ट झालेले आहे. हा पाचवा आरोपी आहे. सहावा आरोपी आहे सोयब मोहम्मद हनीफ शहा, हा आहे अंकलेश्वर भरूचचा. याच्या नावावर 12 लाख रुपये गेलेले आहेत. आता या दोघांनी जे पैसे आलेले आहेत ते पैसे मोहम्मद बाबर शियाज खान याच्या सांगण्यावरून, हा औरंगाबादचा आरोपी आहे ज्याला पकडलेला आहे आपण, औरंगाबाद राज्य बिहारचा, इथला औरंगाबाद नाही, राज्य बिहार मधला औरंगाबाद जे आहे तिथून आणलाय त्याला. याच्या सांगण्यावरून USDT मध्ये म्हणजे क्रिप्टो करन्सी मध्ये हे पैसे ट्रान्सफर केलेले आहेत. कुणी केले? रिजवान साहेब यांनी हे जे पैसे आहेत ते क्रिप्टो करन्सी मध्ये, पैशामध्ये नाही, क्रिप्टो करन्सी मध्ये जे डिजिटल करन्सी आहे त्याच्यामध्ये रूपांतरित केलं आणि ते पैसे पुढे पाठवलेले आहेत. आता आपण दुसऱ्या टप्प्यापर्यंत इन्व्हेस्टिगेशन केलेलं आहे. दुसरा तिसरा टप्पा जो आहे तो परदेशामधला आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्र सायबर क्राईम पूर्णपणे मदत करत आहे. त्याच्यामध्ये CBI, interpole याची मदत होणार आहे आणि याच्यामध्ये परदेशी जे आरोपी आहेत हे आरोपी सुद्धा या गुन्ह्यामध्ये पुढे भविष्यामध्ये ताब्यात येतील. आपण सेकंड फेज पर्यंत, सेकंड लेअर पर्यंत गेलेलो आहोत. जे इंडियामधले आरोपी आहेत ते आपण याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धत अशी आहे की कंबोडियाची राजधानी या ठिकाणी एक अशा स्वरूपाचे वेगवेगळे कॉल सेंटर्स आहेत जे डिजिटल अरेस्ट आणि सायबर संदर्भातील फ्रॉड जे आहे त्याच्या संदर्भात असे शेड लावून बसलेले आहेत. शेड असे जे पोलीस अधिकारी बसलेले आहे, पोलीस स्टेशन आहे, असं स्वरूपाचं असतं ना, ते दाखवण्यासाठी पूर्ण शेड लावून बसलेले आहे. इंडियातले काही आरोपी तिकडे जाऊन बसलेले आहेत, इंडियातले लोक आहेत तिकडे.
आणि त्या लोकांना या अशा स्वरूपाचे सिम कार्ड पुरवल्यानंतर ते या सिम कार्डच्या आधारावर इंडियातल्या लोकांशी, वयस्कर माणसाशी ते फोनवर बोलतायत आणि त्या फोनवर अशा स्वरूपाची माहिती घेऊन 100 लोकांना फोन केला तर 10-15 लोक तर फसतात, 5-10 लोक तर फसतात. तर 5-10 लोकांकडून हे पैसे इंडियन करन्सी हे डिजिटल करन्सी करून टिथर आणि इतर जे क्रिप्टो करन्सी आहे त्याच्यामध्ये त्याचं रूपांतरित करून ते पैसे त्यांच्या पुढच्या लिंकला ते पाठवत आहे. आता ते पुढच्या लिंक जे आहेत त्या महाराष्ट्र सायबर सेल, सीबीआय माध्यमातून ही सगळी नावं निष्पन्न होतील आणि पुढची नावं काही निष्पन्न झालेली आहेत, परंतु ती पकडली गेलेली असल्यामुळे ते सांगणे योग्य नाही आहे. परंतु पुढच्या सेकंड लेअर पर्यंत हा तपास गेलेला आहे. साधारणतः 1500 सिम कार्ड, 1500 ते 2000 सिम कार्डच्या बाबतीमधला तपास हा आपला पूर्ण झालेला आहे. इथून इंडियामधून 1500 ते 2000 सिम कार्ड हे दुबई मार्गे कंबोडियाला गेलेले आहे. अशा स्वरूपाचा हा डिजिटल अरेस्टचा नवीन प्रकार आपल्या जिल्ह्यामध्ये हा झालेला आहे. आणि आतापर्यंतचा तपास हा अतिशय कमी वेळेमध्ये सायबर सेलचे इन्चार्ज आणि बोईसर पोलीस स्टेशनचे इन्चार्ज या दोघांनी अतिशय व्यवस्थितपणे याच्यामध्ये स्पेशल टीम लावून हा तपास केलेला आहे आणि 8 लोकांना पकडण्यामध्ये यश मिळालेलं आहे.
तर हे जोया आणि शहा हे लोक अकाउंट होल्डर.
एक मिनिट, जोया आणि शहा, सोयब शहा हे दोघ जण अकाउंट होल्डर आहेत की ज्यांच्या अकाउंटवर 3 लाख रुपये आणि 12 लाख रुपये गेलेले आहेत.
पण हे काय करायचे?
आता हे
हे क्रिप्टो करन्सीमध्ये कन्वर्ट करायचे?
नाही, त्यांनी फक्त पुढच्या लिंकला ते पैसे पाठवले.
कसे पाठवले?
अकाउंटवर आहे, अकाउंटवरून पाठवले.
NEFT वगैरे असं कसं पाठवलं?
हा, ते कुठला मार्ग?
यामध्ये रिजवान म्हणून एक आहे आरोपी क्रमांक 7, तो सगळ्याकडे आले पैसे गोळा करायचा, त्याचं USDT म्हणजे क्रिप्टो करन्सी डॉलरमध्ये कन्वर्ट करून त्या खात्यात टाकायचा. डॉलरमधले पैसे वर पाठवताना एक वॉलेट नंबर असतो की जो सर्टिफाईड वॉलेट नंबर ते देतात एजन्सी, त्याचा कुठं लिंक पण लागत नाही, त्या वॉलेटद्वारे ते पुढे पाठवते.
Crypto wallet, digital currency shift करताना जो वॉलेट वापरतात ते.
तयारी करत आहे आंतरराष्ट्रीय याच्यामध्ये ते तुम्ही दाखवू शकतो.
हा. नाही, हो, सगळं होईल ना ते त्या याच्यामध्ये तुमचा जो MCOC आहे, मोका वगैरे, या सगळ्या गोष्टी भविष्यात पुढे तपासामध्ये लागतील. आताच काय सांगता येत नाही, आता आणखी त्या विषयाचं मार्गदर्शन घ्यायचं चालू आहे. परंतु हे जे जे जेवढं जेवढं पुढे इन्व्हॉल्वमेंट वाढेल तेवढं तेवढं पुढे पुढे सेक्शन वाढवून हे करता येईल.
या अगोदरही
हा, मनोरला तो हिचा विषय आहे, तुझी पद्धत वेगळी आहे. त्याच्यामध्ये आपले शेअर मार्केटच्या संदर्भात त्यांनी शेअर मार्केटमध्ये एक लिंक पाठवली, व्हॉट्सअपवर लिंक पाठवली. त्या लिंकच्या आधारावर त्यांना त्या ग्रुपचा मेंबर करून घेतलं आणि त्याच्यावर त्यांनी इन्व्हेस्टमेंट संदर्भात त्यांनी एक वेबसाईटवर त्यांना ते घेतलं. वेबसाईटवर त्यांचं पैसे कसे वाढतायत हे त्यांना दिसले की एक 10 का 15 लाख रुपये टाकल्यानंतर 1.5 कोटी 2 कोटी दाखल कसे झाले, तर मग ते परत त्यांनी टाकत गेलं, टाकत 1 कोटी 8 लाख रुपये टाकले ते आणि त्याच्यामध्ये त्यांना 3.5 कोटी रुपये दाखवले गेले की तुमचे 3.5 कोटी रुपये झालेले. 3.5 कोटी काढायचे असतील तर मग त्याला सर्व्हिस टॅक्स एवढा लागतो की आपले तेवढं लागतं, असे ते पैसे घेत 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 1 कोटी 8 लाख रुपये. त्यांना वाटलं की 3.5 घ्यायचे तर मग 1 कोटीपर्यंत गेलं तर काय फरक पडतो असं म्हणून ते टाकत गेले आणि ते 3.5 गेले, सगळंच गेले. हा, ते पण ज्येष्ठ व्यक्ती, म्हणजे ज्येष्ठ व्यक्तींना हे काहीतरी आयुष्यभर सर्व्हिस केल्यानंतर वगैरे काही पैसे जमा झाले असतात का फंडाचे अमके तमके, त्याच्यावर साधारणतः त्यांचा हे आणि हे लोकांना अलीकडच्या काळातले ते माहित नाहीत ना, डिजिटल अरेस्ट अमके तमके, हे त्या पिढीतल्या लोकांना त्यांना माहित आहे. तेव्हा फसण्याची संख्या खूप जास्त आहे. पुण्यामधील अत्यंत आधुनिक प्रकार जो आहे डिजिटल अरेस्ट, याच्या अंतर्गत एका 71 वर्षीय इसमाला 3,56,60,000 रुपयाला फसवणूक करण्यात आलेली आहे. हे डिसेंबर महिन्यातील घटना आहे. ज्यांची फसवणूक झालेली आहे तो LIC मध्ये काम करणारे व्यक्ती आहेत, रिटायर झाले, त्यांच्या घरी त्यांच्या खात्यावर असणारी रक्कम जी आहे ती डिजिटल अरेस्टच्या माध्यमातून अपहरित केली गेली आहे. त्याच्यामध्ये त्यांना अंधेरीच्या पोलीस स्टेशनचे सावंत म्हणून अधिकारी बोलतायत असं म्हणून आणि तुमच्या खात्यामध्ये इलिगल ट्रान्झॅक्शन झालेले आहेत आणि तुमच्या फोन नंबरवरून हॅरेसमेंटचे कॉल गेलेले आहेत अशा स्वरूपाचं त्यांना माहिती देऊन तुम्ही जर आम्हाला सहकार्य केलं नाही तर तुम्हाला त्या 10 मिनिटामध्ये पोलीस घरी येतील, तुमच्या मुलीला त्रास होईल आणि तुम्हाला अधिकची शिक्षा लागेल, हे सगळे धमकी देऊन त्यांना तात्काळ काही कारवाई करायला सांगितली. या बाबतीमध्ये CBIचे पब्लिक प्रॉसिक्युटर बोलतायत अशा खोट्या नावाने काही गोष्टी एका व्यक्तीला त्यामध्ये इंट्रोड्यूस केलं गेलं, त्याच्याकडूनही धमकी दिली गेली आणि वयस्कर असल्यामुळे आणि अशा स्वरूपाच्या गुन्ह्याची माहिती नसल्यामुळे त्यांनी ही कुणालाही माहिती न देता त्यांच्या खात्यावरचे पैसे हे वेगवेगळ्या खात्यामध्ये शिफ्ट करण्यात आलेले आहेत. या गुन्ह्याचा तपास तात्काळ हा गुन्हा आम्ही दाखल करून घेऊन या गुन्ह्याचा तपास हे सायबर सेल करत आहे. याच्यामध्ये आतापर्यंत 8 आरोपींना अटक केलेली आहे.
पहिले 4 आरोपी जे आहेत ते ज्यांनी या गुन्ह्यामध्ये लागणारे जे सगळ्यात महत्त्वाचे सिम कार्ड आहेत ते सिम कार्ड एका विक्रेत्याकडून 1,500 सिम कार्ड घेऊन दुबई मार्गे कंबोडियाला पाठवले होते. त्या चारही लोकांना अटक केलेली आहे. त्याचबरोबर हे पैसे विक्टीमने ज्यांच्या नावावर ट्रान्सफर केलेले आहेत त्यापैकी 2 अकाउंट होल्डर जे आहेत ते अकाउंट होल्डरला सुद्धा यामध्ये अटक केलेली आहे, ज्यांनी पुढे पैसे पाठवण्यासाठी मदत केलेली आहे. याच्यामध्ये हे जे अपहरित रक्कम आहे ती डिजिटल करन्सीच्या माध्यमातून USDT माध्यमातून ती पुढील ठिकाणी पाठवण्यात आलेली आहे. हा आंतरराष्ट्रीय कट आहे. याच्यामध्ये महाराष्ट्र सायबर सेल हे आम्हाला मदत करत आहे. याच्याबरोबर सेंट्रल एजन्सीची सुद्धा मदत भविष्यातील तपासामध्ये घेतली जाणार आहे. आतापर्यंत 8 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि 22 लाख रुपये आतापर्यंत हस्तगत करण्यामध्ये यश मिळालेलं आहे.